हाय, हॅलो, नमस्कार. तर चला मग आपण आज गुरुवारचं महालक्ष्मीसाठी साडी शिवणार आहोत. तर ती कशी शिवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी 8 इंच लांबी आणि 28 इंच रुंदी घेतली आहे. त्याच मापाचं अस्तर कटिंग करून घेतलं आहे. त्यानंतर अस्तरवरती ब्लाऊज पीस हा उलटा ठेवून 3 साईडने मी शिलाई मारून घेतली आहे. त्यानंतर जो एक्स्ट्राचा उरलेला कापड आहे तो मी कट करून घेणार आहे. तर चला मग आपण तो एक्स्ट्राचा कापड कट करून घेऊया. आणि जे कोपरे आहेत दोन, त्या ठिकाणी आपण कट करून घेऊया. पलटून घेताना आपल्याला तिथे फिनिशिंगने पलटवता येतील आणि जे कोने आहेत ते व्यवस्थित बाहेर निघतील. त्यानंतर आपण इथे त्याला प्रेस शिलाई म्हणजे दाब शिलाई देऊन घेऊया, जेणेकरून तो कापड जो अस्तरला आहे तो सेट होऊन जाईल. बघा, या प्रकारे आपण तिथे 3 साईडने जे आहे ते दाब शिलाई देऊन घेऊया. आणि त्यानंतर पूर्ण मग त्या राहिलेल्या साईडने सुद्धा मी शिलाई देऊन टाकून घेतली आहे. आणि राहिलेलं जे शिल्लकचं कापड आहे ते कट करून घेतलं आहे. त्यानंतर आपण खालच्या साईडने लेस लावणार आहोत. तर ब्लाऊज पीस हा हिरव्या कलरचा असल्यामुळे मी इथे लाल कलरची बॉर्डर घेतली आहे. लाल कलर बॉर्डर हिरव्या कापडवर उठून दिसते. तर मी त्या मापाची लेस कट करून घेतली आहे. आणि हे बघा, त्या साईड खालच्या साईडने आपण लेस अटॅच करून घेऊया. आपल्या घरामध्ये खूप ब्लाऊज पीस पडलेले असतात, ज्या साड्यावरचे आपण शिवत नाही किंवा आपल्याकडे ऑलरेडी असतात, मिसमॅच करून घालतो, त्याच्यामुळं खूप सारे ब्लाऊज पीस पडलेले असतात. तर असे छोटे छोटे काय म्हणता येईल आपल्याला, आपण आयडिया करून आपण आपल्या घरातल्या देवीसाठी म्हणावे किंवा मग आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, त्या कलश स्थापना करतो आपण, तर त्याच्यासाठी छान अशा मस्त सुंदर अशा साड्या तयार करून घेऊ शकतो. अवघ्या 10 मिनिटामध्ये ही साडी शिवून तयार होते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. तर बघा, इथे आपण छान असं 2 लेस लावून घेतले आहे, कारण ती बॉर्डर खूप हेवी दिसेल आणि दिसायलाही छान दिसेल. त्यानंतर इथे प्लेट टाकून घेतो आहोत.
साधारण आपण जशा प्लेट टाकतो त्याच मापाची आपण इथे प्लेट टाकणार आहोत. बघा इथे आपण प्लेट टाकून आपल्या झाल्या आहेत. हे बघा, त्यानंतर मी 1.5 इंचची जी पट्टी घेतली आहे ती कट करून घेतली आहे आणि ही सरळ कापली आहे बरं का मी. आणि ती खालच्या साईडला ठेवून जिथे आपण प्लेट टाकले आहेत ती साईडवरती ठेवली आहे आणि ते त्या खालच्या पट्टीला आपण एक अटॅच करून घेऊया. त्यानंतर आपण जसे बन तयार करतो फोल्ड करून दोन्ही साईड आतमध्ये टाकून त्याचा एक नॉट तयार करून घेत आहोत. जे कलश आहे त्याला बांधायला सोयीचं पडेल आणि जिथे आपण प्लेट टाकले आहेत ते शिलाई झाकली जाईल, त्यासाठी असं छान प्रकारे एक बन तयार करून घेऊया. हे बघा इथे थोडंसं फिनिशिंगमध्ये अगदी सोपी आहे, 10 मिनिटात तयार होईल आणि लुक म्हणाल तर अतिशय सुंदर येतो. आणि साईडने आपल्याला 5-5 इंच किंवा 6 इंच तुमचा कलश ज्या मापाचा आहे त्या मापाने तुम्ही साईडचं सोडू शकता, जेणेकरून ते बांधायला सोपं जाईल आणि घट्ट बसेल. तर हे बघा इथे बन तयार करून झाला आहे आपला. त्यानंतर मी चुनरी ओढणी बनवली आहे. ओढणीला जी लाल बॉर्डर साडीला लावली तीच लाल बॉर्डर ओढणीला सुद्धा लावली आहे. तर हे बघा असं सेट करून घेऊया. तुम्हाला ते पूर्ण दिसत नसेल, हे बघा छान असं प्लेट टाकून बघा किती सुंदर दिसतंय. लाल लाल बॉर्डर अगदी खुलून दिसते त्याला. बघा हा असा फायनल लुक तयार झाला आहे. बघा तुम्हालाही असं शिवायचं असेल तर तुम्ही शिवू शकता. अतिशय सुंदर आणि खूप सोपी पद्धत आहे शिवायची. Thank you.